मी आभारी आहे त्या परमेश्वराचा, ज्यामुळे मला आज एक नवीन दिवस बघायला मिळाला. मी नमस्कार करतो त्या आईवडिलांना, ज्यांनी मला जन्म दिला. माझा आजचा दिवस खूपच चांगला, नव्या संधीने भरलेला आणि योग्य निर्णयाचा होता. माझ्यासोबत त्याच गोष्टी घडतात ज्या गोष्टीचा मी विचार करतो. आज मी माझ्या प्रत्येक कामाला पूर्ण अंतःकरणाने आणि पूर्ण आत्मविश्वासाने पूर्ण केले. आज जे काही मी शिकलो, जे काही समजलो, ज्या गोष्टीचा आज मी अनुभव घेतला, त्याने मी पूर्णपणे संतुष्ट आहे. माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना करून त्यामधून रस्ता काढण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. मी समाधानी, निरोगी, सुखी आणि सुरक्षित आहे. माझे जीवन प्रेम, पैसा आणि यशाने भरलेले आहे. आज जे काही घडलं ते भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीपेक्षा चांगलं होतं आणि माझा येणारा दिवस याहीपेक्षा चांगला असेल. मी संकटाच्या काळात खूप शांततेने काम करतो. मी माझ्या आयुष्यात ना कधी राग करतो ना कधी टेन्शन घेतो. मी प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत असतो आणि आज जे काही मी नवीन शिकलो त्यासाठी मी आभारी आहे आणि उद्या काहीतरी नवीन शिकण्यासाठी मी तयार आहे. माझे विचार सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत, माझी परिस्थिती सगळ्यांपेक्षा वेगळी आहे, मी सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. यामुळे माझी तुलना कुणासोबतच होऊ शकत नाही. मला पूर्ण विश्वास आहे की आज माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या उद्या माझ्या यशाचे कारण बनतील. मी सर्वांचा आदर करतो आणि सर्वजण माझा आदर करतात. माझ्या शरीरात एक सकारात्मक ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेला मी चांगल्या कामासाठी वापरतो. आज माझी जी कामे होती ती आज मी पूर्ण केली आहे आणि उद्याच्या कामासाठी मी पूर्णपणे तयार आहे. मला उद्या जी कामे करायची आहे त्याविषयी मी पूर्णपणे विचार केलेला आहे. माझ्या शरीरात जाणारा प्रत्येक श्वास सकारात्मक विचार घेऊन येतो, तर माझ्या शरीरातून बाहेर निघणारा प्रत्येक श्वास नकारात्मक विचार बाहेर टाकतो. माझ्यासोबत ज्या काही गोष्टी होतात त्या चांगल्यासाठी होतात. मी सगळ्यांसोबत प्रेम करतो आणि सगळेजण माझ्याशी प्रेम करतात. मला कुणाबद्दल काहीही तक्रार नाही. ज्याने कोणी कळत नकळत माझ्यासोबत काही वाईट केले असेल त्यांना आज मी पूर्ण अंतःकरणातून माफ करतो. भूतकाळात माझ्याकडून ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या आहेत त्यासाठी मी स्वतःला माफ करतो. माझे लक्ष निघून गेलेल्या वेळेकडे नाही, तर समोर येणाऱ्या काळाकडे आहे. हा पूर्ण निसर्ग माझी मदत करत आहे.
आणि मला एक चांगला माणूस बनवत आहे. माझी बुद्धी खूप शार्प आहे आणि मी एक बुद्धिमान माणूस आहे. माझ्या आयुष्यात लवकरच खूप पैसा येणार आहे आणि माझे सगळे प्रॉब्लेम संपणार आहेत. लवकरच माझे सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत आणि माझे आयुष्य बदलणार आहे. मी माझ्या नॉलेजला आणि क्रिएटिव्हिटीला दिवसेंदिवस वाढवत आहे. मी फक्त आणि फक्त सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहतो. मला उद्या जी कामे करायचे आहेत त्या गोष्टीचा मी चांगल्या प्रकारे विचार केलेला आहे आणि माझे ध्येय गाठण्यासाठी मी पूर्णपणे तयार आहे. माझ्या आयुष्यात जे काही चालले आहे ते खूप चांगले आहे आणि जे काही होणार आहे तेही खूप चांगले होणार आहे. मी देवाकडे हीच प्रार्थना करीत आहे की सगळ्यांचे चांगले होईल, सर्व निरोगी राहतील, सर्वांची बुद्धी योग्य मार्गाने चालेल आणि सर्वांचे आयुष्य आनंदाने भरून जाईल. सर्व चिंता आणि मागे करून मी झोपेत आहे आणि उद्या सकाळी मी नव्या आशेने उठेल आणि माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करेल. शुभरात्री.